ते आहे बघा ठाण्याचा मसाला मार्केट. बघा किती गर्दी आहे. हे बघा, बघा ठाण्याचा मसाला मार्केट सगळ्यात मोठा. हे बघा किती मिरची आहेत. हे बघा मसाला मार्केट. हा बघा मसाला मार्केट ठाणा. ए, मिरची पडली त्याची. हे बघा पूर्ण मसाला मार्केट बघा, ठाणा मसाला मार्केट. ही लवंगी मिरची आहे बघा. पुन्हा तुम्हाला दाखवते मी. आगरी मसाल्यामध्ये 5 प्रकारचे लागतात. हे बघा लवंगी
संकेश्वरी तिखट.
आणि ही आहे पांडी बोलला तो काहीतरी. ही 240 आहे असा. आणि ही बेडकी मिरची आहे बघा, ही बघा. आणि ते काश्मीरी आहे बघा. आणि 220 संकेश्वरी. तर अशा प्रकारच्या आपल्या आगरी मसाल्यामध्ये मिरच्या लागतात. आता मिरच्या भाजून झालेल्या आहेत आपल्या बघा. या बघा, आता अख्खा गरम मसाला भाजून घेईल. चला. तर मंडळी आपला आता मसाला आणि हळद आणि काश्मीर मसाला असे 3 प्रकारचे रेडी झालेले आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. तर नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच राहा आणि आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा आपल्या रोशनी टॅब ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आहे वार गुरुवार आहे आणि महिना आहे एप्रिल आहे. तर आज आपण जाणार आहोत ठाण्याला, जाणार आहोत मसाला कुटायला. मसाला संपला आहे आणि आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू राहा. आज आपण ठाण्याला आगरी मसाला स्पेशल जाणार आहोत कुटायला आणि तुम्हाला मी दाखवणार आहे आमचा आगरी मसाला. तर ब्लॉग कंटिन्यू राहा. आणि आता मी चालले पहिला घनसोलीला, तिथून बहिणीला घेते बरोबर आणि जाऊया आपण. तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि सकाळचे वाजलेत आता 7:30. लवकरच चालेल कारण की दुपारी खूप गर्दी होते ना, म्हणून आता लवकरच चालले. तर चला कंटिन्यू राहा आपण बघा, तुम्ही बघा आज मी मसाला कुटायला चालले, आमचा आगरी मसाला. तर चला भेटू आता आपण ठाण्याला. चला आता मी निघाली बघा. तर चला आता तुम्हाला व्हिडिओ तिथंच कंटिन्यू करेन. ठाण्याला आता निघालो, रिक्षात बसले. चला तर चला आता आपण पोहोचलो आपल्या दुकानामध्ये, जय महाराष्ट्र मसाला मार्टमध्ये. हे बघा
वो चावल है.
जय महाराष्ट्र मसाला बघा. मिरच्या बघा.
खूप मिरची आहेत. आता आम्हाला चाय दिला बघा मसालावाल्यानी. हे बघा, सगळ्यांनी चहा दिली आम्हाला इथं. मंडळी, आता आपण आल्यावर ठाण्याला मसाला कुटायला, स्पेशल आगरी मसाला आपला आगरी कोळी. तर मिरच्या बघा, आम्ही सकाळी आल्या. हे बघा मिरच्या तुम्हाला दाखवते मी. बघा मिरच्या या आतमध्ये.
बेडगी.
ही कुठली मिरची आहे?
बेडगी.
ही बेडकी मिरची आहे ना? या सगळ्या?
सगळे.
तर हा?
तिन्ही पण. तिन्ही पण कोणी बेडगी आहे.
या तिन्ही आहेत ना, या बेडकी मिरची आहेत. आणि आपल्या आगरी मसाल्यामध्ये कुठे ह्या लागतात?
हो, लागतं ना, चवला, टेस्टला.
चवला आणि टेस्टला आहेत. हे बघा मिरच्या. कशी किलो आहे ही?
हे 240.
मंडळी बघा, 240 रुपये किलो आहे. आणि ह्या पण लागतात आणि
ही काश्मीरी कलरची.
ही कुठली आहे?
काश्मीरी कलरची.
कशी किलो आहे?
300.
तर मंडळी, ही काश्मीरी मिरची आहे. किती बोलला?
300 रुपये.
300 रुपये आहे बघा. आणि ही पण आपल्याला आगरी मसाल्याला लागते. आणि अजून तुम्हाला दाखवते, ही कुठली आहे?
तो सेम आहे.
आणि ही मिरची बघा, 240 रुपये आहे.
मिरचीचं नाव काय?
काय नाव मिरचीचं सांग ना?
पांडी.
पांडी मिरची. आणि ही पण आपल्याला लागते ना आगरी मसाल्यामध्ये?
लागते ना, तिखट मीडियम आहे.
तिखट मीडियम म्हणजे किती प्रकारच्या मिरच्या लागतात?
चार प्रकार, एक पाच प्रकारची आहे सगळी मिरची.
पाच प्रकारच्या.
तिखट.
कुठल्या?
तिखट, बेडगी, काश्मीरी, संकेश्वरी आणि पांडी लवंगी.
अशा मंडळी आपल्या आगरी मसाल्यामध्ये पाच प्रकारच्या लागतात. तर तुम्हाला ती एक दाखवली काश्मीरी आणि ही बेडकी मिरची आणि पांडी मिरची आणि अजून दुसरी कुठली?
संकेश्वरी.
ही संकेश्वरी आहे इथे बघा, ही संकेश्वरी मिरची आहे. आणि अजून कुठली आहे?
तो पांडी, ही लवंगी तिखट.
ही लवंगी तिखट ही.
ही लवंगी. अशा पाच प्रकारच्या मिरच्या आपल्याला आगरी मसाल्यामध्ये लागणार आहेत. तर तुम्हाला मिरच्या दाखवल्या. आता याच्यामध्ये आपल्या आगरी मसाल्यामध्ये खडे मसाले हे पण तुम्हाला मी दाखवते. तर चला दाखवते या. ही लवंगी मिरची आहे बघा, पुन्हा तुम्हाला दाखवते मी. आगरी मसाल्यामध्ये पाच प्रकारचे लागतात. हे बघा लवंगी.
संकेश्वरी, तिखट.
आणि ही आहे पांडी बोलला तो काहीतरी, ही 240 आहे असा. आणि ही बेडकी मिरची आहे बघा, ही बघा. आणि ते काश्मीरी आहे बघा. आणि 220 संकेश्वरी. तर अशा प्रकारच्या आपल्या आगरी मसाल्यामध्ये मिरच्या लागतात. आता आपण खडे मसाले बघूया, कोणकोणते टाकतात आपल्या आगरी मसाल्यामध्ये. तर चला, आता आपला नंबर आल्यावर तुम्हाला मी दाखवेन आपले खडे मसाले आगरी मसाल्यामध्ये कुठले टाकतात. चला, हे बघा, सकाळ सकाळ किती गर्दी आहे. आता 8:45 वाजल्यात. हे बघा, अजून नंबर नाही आला आमचा. तर हे बघा, अख्खा गरम मसाला आहे. हे बघा, खडा अख्खा मसाला आहे, धनिया आहे आणि इथं हळद आहे बघा.
हे बघा, हा धनिया, हिंग आणि इथं हळदी आहेत. हळद कशी आहे रे? 220 रुपये किलो हळद आहे बघा. खसखस, जिरा, मिरी. आणि आता आपला बांधेल तेव्हा सांगेन तुम्हाला. तर चला मंडळी, आता आपण बघूया खडे आखे मसाला. आता आपला आगरी मसाल्यामध्ये पहिला टाकला, काय टाकला? जिरा, बडीशॉप आणि हे काय, मेथी, मेथी आणि हिंग टाकला बघा. आता इथं आहे पाला आणि हा काय आहे? दगडफूल. हे बघा, गरम मसाले आपल्या आगरी मसाल्यामध्ये एकूण किती मसाल्यामध्ये लागतात? हे काय? राई टाकला, धना. हे बघा, खडा मसाल्यामध्ये. तर मंडळी, हे बघा, आपला अख्खा गरम मसाला एवढा बांधला आता. चला, इथं आपली हळद बांधली बघा, 1 किलो गरम मसाला बांध. तर एकूण 22 खडे मसाले लागतात आपल्या आगरी मसाल्यामध्ये. असं नाही आगरी मसाला नाही, इथं सर्व प्रकारचे मसाले भेटतील तुम्हाला. तुम्ही नक्कीच या जय महाराष्ट्र मसाला मार्टमध्ये, सगळे प्रकारचे मिळतील सगळे. तर चला, आता मिरच्या बघूया कुठल्या घेतल्या. तर मी असा भरपूर मसाला घेतलेला आहे आणि हा एक मसाला अजून गरम मसाला दुसरा बांधते. एवढाच नाही, अजून आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, अजून एक पिशवी बांधते याच्यामध्ये टाकायला. हे बघा, हा पण आपलाच आहे. हे बघा, तर बहीण पण आले बरोबर माझ्या. आता आपण तर आता खडा मसाला बांधले, आता मिरच्या बांधते. चला, तुम्हाला दाखवते मी. तर चला, आता आपल्या मिरच्या भरते. आता खडा मसाला भरलेला आहे आणि खूप गर्दी पण झाली. आता 9 वाजले, दुपारी तर खूपच गर्दी असते. चला.
ही बेडकी भरतो.
आता बेडकी मिरची टाकते बघा आपल्या आगरी मसाल्यामध्ये पहिला. हे बघा, बेडकी मिरची आहे.
ही बेडकी झाली.
आता काश्मीरी मिरची एक 2 नंबर, अशा पाच प्रकारच्या आहेत. आता काश्मीरी टाकते बघा. स्पेशल आपण आगरी मसाला बनवतो.
आता पांढरी भरतो.
आता पांडी भरते, मीडियम तिखट.
आता लवंगी भरतो 4 नंबर.
4 नंबर. आता 4 नंबर बघा लवंगी.
आता 5 नंबर संकेश्वरी.
5 नंबर संकेश्वरी.
चव आणि कलर.
चव आणि कलरसाठी. हे बघा.
5 रुपये.
अशा पाच प्रकारच्या मिरच्या आणि इथं वजन करेल तो.
सब मिक्स करके निकाल दो.
हे बघा, तर अशा पाच प्रकारच्या मिरच्या भरल्या आपल्या आगरी मसाल्यामध्ये आणि तो मसाला आमचा.
मसाला.
ए, ओ, तो द्या पिशवी.
का बेटा भाईजान?
हे बघा.
8 किलो बघा ते.
9 किलो काय आहे तो?
9 किलो.
नहीं नहीं, 8 हल्दी.
हा बघा, 8 किलो.
टाकून 9 किलो.
हळद टाकून 9, 8 किलो झाले आमचा. आता जाऊया आपण चक्कीत. तर आपल्या आगरी मसाले आता बांधून झालेले आहेत, मिरच्या बांधून झाल्यात, खडे मसाले. आता आपल्याला चक्कीमध्ये जायचं आहे दलाला. तर चला जाऊया, हळद कुटायची आहे आणि मसाला. चला. तर मंडळी, आता आपण चक्कीमध्ये आल्यावर आता आपण मसाला भाजून घेऊया. तर आमचा मसाला पहिला मी भाजून घेतो, आगरी मसाला. हे बघा. मसाला भाजायचे आहे. मसाला भाजून घेऊ, नंतर चक्कीमध्ये दलाला देऊ. चला, आता आमचा टाइम आहे, अजून नंबर आहे, दुसरा कोणाचा भाजतात. चला, दाखवते आपला आल्यावर. तर चला मंडळी, आता आपला नंबर आला आहे मसाला भाजायचा. आता मसाला आपला भाजून घेऊया मस्तपैकी. चला, आता इथे आमचा मसाला टाकते बघा भाजायला. भाजून घेतो मसाला. हे बघा. आता आमचा मसाला भाजून घेतो, मग नंतर दळू. हे बघा. हा बघा, आता मशीन भाजतात. हा बघा, याच्यानंतर गरम मसाला भाजायचा आहे. आता आपल्या मिरच्या भाजतात, त्याच्यानंतर आपला अख्खा गरम मसाला खडे आहेत ना, ते भाजून घ्यायचे. आता मिरच्याचा चालू आहे भाजायचा. आता गरम मसाला टाकते तुम्हाला. चला, आता गरम मसाला टाकते बघा भाजायला. हा बघा, गरम मसाला. आता इथं आपला गरम मसाला भाजते बघा. आता आपला भाजून झालेला आहे मसाला. आता गरम मसाला आपण चक्कीत दलाला देऊ, बाजूलाच आहे. चला, कंटिन्यू राहू. तर मिरच्या भाजून झालेल्या आहेत आणि गरम मसाला पण भाजून झालेला आहे. हा बघा, तर टाकायचं आपल्याला इथे. चला, हा बघा, आपला मसाला आता टाकले बघा चक्कीत दलाला. हा बघा. हा बघा, आता दळून निघेल. तर मंडळी, आता आपला मसाला चक्कीमध्ये दलाला दिले आणि तो आता झाल्यावर तुम्हाला दाखवते. आता वेल टाकले, पहिला प्रोसेस चालू आहे. चला, हे बघा. आता आपला मसाला चालू आहे. आता पुन्हा एकदा टाकेल. हा बघा. आता परत टाकली बघा दुसऱ्यांदा. आता झाले तो. आता परत तिसरी वेल बघा, दुसरी वेल आहे. तर मंडळी, तीन वेळा टाकलेला आहे बघा. हा बघा मसाला आपला झाला रेडी. तर चला, आमचा मसाला झालाय कुटून बघा. चालेल, आता मी घरी जायला निघालो. तर चला, आता घरी गेल्यावर व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करणार आहे. चला. तर मंडळी बघू शकता, आता जस्ट घरी पोचले आणि मसाला असा खुल्ला करून ठेवले. तर बघा इथं हळद, काश्मीरी मसाला आणि आपला आगरी कोळी मसाला. तर चला मंडळी, आता मसाला आणायला तुम्ही बघितलं असेल, मी असाच ठेवलेला पूर्ण एक दिवस थंड होईपर्यंत. आता आपण करणार आहोत मसालाची पॅकिंग करणार आहोत. तर चला, कसं पॅकिंग करते मी तुम्हाला दाखवते. पॅकिंगची पिशवी आणल्यात. तर चला बघा, अर्धा किलो आणि 1 किलोचे पॅकिंग करणार आहे. चला, मसाला आता पॅक करूया आपण. तर मंडळी हे बघा, हे आहे अर्धा किलोची पिशवी आणि 1 किलोची पिशवी. असे आपण मसाला पॅकिंग करणार आहोत आणि पॅकिंग होईल ना तेव्हा तुम्हाला मी दाखवणार आहे. मसाला मी एक दिवस खुल्लाच ठेवलेला असा, म्हणजे असं खुल्ला ठेवलेला 4-5 तास, नंतर असा बांधून ठेवला बाहेरच. आता आपला मसाल्याचा कलर बघा मस्त झाले, वास पण खूप येते. हे बघा, हे बघा आपला कलरचा किती मस्त कलर आले आणि वास पण खूप भारी येते. तर आता मी मसाला पॅकिंग करते, तुम्हाला दाखवते मी. अर्धा किलोच्या पॅकिंग करू पहिला.
तर आता अर्धा किलो आपण पॅकिंग करणार आहे बघा. तर बघा मंडळी, अर्धा किलोचं वजन भरते मी. तर झालेलं आहे, अर्धा किलो जास्त झालेलं आहे ना?
अर्धा किलो 10 ग्रॅम होईल.
10 ग्रॅम झाला ना?
राहू दे सर, राहू दे.
राहू दे. तर असं पॅकिंग आपल्याला करायचं आहे बघा. मी अशा आता अर्धा किलोची आणि केले बघा इथं, आता 1 किलोची करते. हे बघा. तर आता आपण इथं आहे ना 1 किलोचा भरतो बघा. काट्याकडे बघा नीट.
900 व्हायला.
900 झाला.
टाक. टाकाल तू. हा, व्हायला 1 किलो 11 व्हायला जे 1 किलो 11.
झालं म्हणतं काही नाही दिसत.
हे काय 1 किलो 11.
तर मंडळी, आता आपल्या हळदीची पॅकिंग चालू आहे बघा. आणि इथं आहे काश्मीरी मसाला, तो करायचा आहे ना. हळदीचा कलर बघा किती मस्त आणि हे बघा किती एकदम हा आहे बघा, हे बघा. तर चला आता हळदी पण पॅकिंग करून घेऊया आपण. पाव पाव किलोचं पॅकेट बांधू आपण हळदीचे. पाव किलो हळद बघा आता. कमी आहे?
टाक.
बघा.
थोडे टाक, थोडे. जास्त काढ.
मस्त झाली.
थोडे काढ.
बघा, बरोबर आहे.
ठीक आहे, चल.
तर पाव किलोचं आता पॅकिंग झालेली आहे आपली बघा. तर हळद झाले भरून. आता काश्मीरी मसाला बघा आपला किती भारी आहे बघा. हा बघा, आता याची पॅकिंग चालू आहे आणि कलर बघा काश्मीरी मसाल्याला. चला आता पॅक करू काश्मीरी मसाला. पाव पाव किलोचा बांधू मसाला काश्मीरी आपण.
तर मंडळी बघा, आपला मसाला रेडी झाले आता. तर मंडळी, आपला आता मसाला आणि हळद आणि काश्मीर मसाला असे तीन प्रकारचे रेडी झालेले आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. आणि आपला आगरी कोळी मसाला स्पेशल मी बनवलेला आहे, ज्याला कोण आणि याच्यामध्ये पाच प्रकारच्या मिरच्या आणि 22 खडे मसाले आणि मस्त भाजून वगैरे घेतलेला आहे. तर पटापट ऑर्डर करा आपल्या कुंज आगरी कोळी मसाला. चला बघा, इथं पॅकिंग चालू आहे आता. आणि तुम्ही इथं पण बघितलं असेल बघा, मस्त पॅक आणि फोटो पण लावलेला आहे आणि नंबर पण दिलेला आहे. चला आता पटापट ऑर्डर करा आपल्या मसाल्याला, कुंज आगरी मसाला. चला, तर कसा वाटला आपला हा आजचा ब्लॉग, आपला स्पेशल आगरी कोळी मसाला? तर आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला जो कोणी बघत असेल नवीन तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, असंच नवीन नवीन व्हिडिओला भेटू. चला, बाय.